शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट उमराणे, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी. या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत आदिराज डपळे साहेब. त्यांच्या प्लॉटवरच आपण वॉटर कंडिशनर आणि जो सँड फिल्टर आहे इन्स्टॉलेशन करण्यासाठी आलोय. तर आता आजच्या या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की वॉटर कंडिशनर आपण बरेच मार्केटमध्ये आहेत, पण आपण काय करतो या ठिकाणी ॲटोफिल कंपनीचा सेल्सेफ वॉटर कंडिशनरचं इन्स्टॉलेशन या ठिकाणी करतोय. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा असा आहे की ज्या ठिकाणी पाणी क्षारयुक्त जास्त आहे किंवा पाण्याचं जडपणा राहतो, पाण्याचा हार्डनेस जास्त असतो, त्या ठिकाणी वॉटर कंडिशनर यूज करावा लागतो. जे आपल्या रानात पांढरं पांढरं पडतं ना, त्याच्यामुळं पांढरी मुळी जी आहे आपली ती वाढत नाही आणि त्याच्यामुळं त्याचा जो तोटा आहे तो श आपल्या पिकाला होतो आणि उत्पन्न वाढीत घट होते, त्यामुळं तिथं आपला बऱ्यापैकी लॉस होतो. हा जर वॉटर कंडिशनर आपण वन टाईमला जर बसवला तर ह्याला मेंटेनन्स असा काय नाही. आणि आपल्याकडं आता या ठिकाणी ॲटोफिलचे प्रतिनिधी आहेत तुषार गायकवाड साहेब, आपण त्यांच्याकडून बऱ्यापैकी ह्याची माहिती विचारूया आणि जेव्हा आपण इन्स्टॉलेशन टोटल ऑल ऑफ करणार आहे त्याचं पण प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला एक आता ह्या ॲटोफिलविषयी एक माहिती द्या की तुम्ही गेले साधारण कित्येक दिवस झालं की मार्केटमध्ये तुमची कंपनी काम करते.
हो हो.
आता कसं होतंय, मी बऱ्याच ठिकाणी जातो फिरतो, त्या ठिकाणी बसवलेलं मी बघितल्यात. ह्याचा रिझल्ट पण ज्या शेतकऱ्यांना आलाय त्या शेतकऱ्यांना आपण विचारलं, त्यांना विचारपूस केली तर त्यांचाही ह्याच्याविषयी पॉझिटिव्हली थिंकिंग आहे.
हं.
तर मला एक सांगा की ह्याचं एक वेगळेपण ऑदर आता मार्केटमध्ये म्हणलं तर भरपूर कंपन्या आहेत, त्याचं आणि ह्याच्या तुलनेत म्हणलं तर ह्याचं वेगळेपण नेमकं काय आहे?
हं.
आणि जे नव्यानं करू पाहतात शेतकरी, ज्यांचं पाणी क्षारयुक्त आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय संदेश द्याल की जेणेकरून त्यांनी पण हा वॉटर कंडिशनर तुमचा विकत घ्यावा आणि दुसरी गोष्ट त्यांनाही फायदा याद्वारे होईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव तुषार गायकवाड. अ, माझं लोकेशन कराड आहे. आपली कंपनी मुंबई खारघर सेक्टर बाराला आहे, <clears throat> M S A B ऑफि ऑफिसच्या अपोजिट साईडला. तर ॲक्च्युली मी या कंपनीचा मार्केटिंग मॅनेजर आहे. अ, हे कंपनीचं आम्ही काम चालू केलं अ, त्यावेळेला अतिशय खडतर प्रवास आमचा आतापर्यंत आहे की सुरुवातीला वॉटर कंडिशनरी सिस्टीम माहिती नव्हती लोकांना की वॉटर कंडिशनर नक्की काय आहे किंवा हे काय काम करतं, हे लोकांना कुठल्याही प्रकारचं माहितीच नव्हतं. लोकांच्या डोक्यामध्ये फक्त वॉटर प्युरिफाय हा एकमेवच संकल्पना होती की ज्याच्यामुळे टी डी एच कमी होणं वगैरे वगैरे वगैरे. पण वॉटर कंडिशनरचा जे निर्माता आहे गिरीश चंदने सर, त्यांनी ॲक्च्युली विकणं हा मूळ उद्देश ठेवलाच नाही आहे. लोकांमध्ये प्रसार करणे, प्रचार करणे आणि वॉटर कंडिशनरचं महत्त्व पटवून सांगणे आणि आपले लोकांना जे क्षारयुक्त पाण्यामुळे जे प्रॉब्लेम येतो त्या प्रॉब्लेमवरती कितपत मात करता येईल किंवा सोल्युशन काही काढता येईल त्याच्यावरती त्यांनी संशोधन चालू केलं आणि वॉटर कंडिशनरची निर्मिती केली. तर अदरवाईज आता वॉटर कंडिशनर मार्केटमध्ये खूप सगळे आहेत, आता झाले ऑलरेडी. सुरुवातीला जुनी कंपनी आमचीच आहे. ऑर्डर वॉटर कंडिशनर या सिस्टीममध्ये पाच वर्ष वॉरंटी गॅरंटी देणारी एकमेव कंपनी आमची आहे आर्टिफिशियल सिस्टीम. आणि त्यासोबत कॉपर, ज्याच्यामध्ये आतमध्ये कॉपर यूज करणारी आपली एकमेव कंपनी आहे महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये म्हणा. आणि ऑलरेडी आपल्या कंपनीनं पेटेंट पण घेतलेला आहे भारत सरकारचा. आणि सुरुवातीला आमचा खडतर प्रवास होता, आम्ही एक दोन युनिट विकायचो महिन्याला. आज आमचे शंभर सव्वाशे ते दोनशे युनिट जातात महिन्याला. आमचा जो टर्नओव्हर आहे तो आम्ही आमचा साधारणपणे पाच दहा लाखापासून आज आम्ही साडेतीन करोडपर्यंत टर्नओव्हरपर्यंत गेलेलो आहे. म्हणजे आम्हाला या लोकांचा खूप प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आमच्या प्रोडक्टचे रिझल्ट सांगतायत. ऑलरेडी आमची एक मशीन दहा मशीनला जन्म देते. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जो वाटा आहे किंवा हे आहे ते सरांचं आहे, गिरीश चंदने सरांचं, आणि त्यांचं आम्ही सहकार्य आहे. आम्ही ह्या सिस्टीममध्ये काम करताना सकाळी पहाटे पाच वाजता चालू करतो, रात्री बारा एक वाजल्या तरी आम्हाला माहीत नसतात. आम्ही पूर्णपणे ह्या चार ते पाच वर्षामध्ये मी स्वतः याच्यामध्ये पूर्ण झोकून दिलेला आहे. आणि माझा शक्यतो जेवढं पण आहे मी फक्त ना नाममात्रच आहे. सगळे जे गोष्टी बनवणं, सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं हे काम मी करतो, परंतु सरांचं याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे.
साहेब, तुम्ही आता बोलला की आम्ही झोकून दिले, त्याच पद्धतीने आमचंही काम शेतकऱ्यांच्या हितासाठीच असते. जे काही नाविन्यपूर्ण नवीन नवीन गोष्टी असतात ते सातत्यानं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आज आपण आलोय ते उमराणे, म्हणजे जत तालुक्यातलं एकदम महाराष्ट्रातलं एकदम शेवटचं गाव म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण इथून कर्नाटक बाउंड्री या ठिकाणी लागते.
बरोबर. हो.
साहेब, मला एक सांगा की हा जो वॉटर कंडिशनर आहे ते आता शेतकरी ज्या शेतकऱ्यांना माहीत आहे त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी एक सांगा की किती एच पी पासून किती एच पी पर्यंत तुम्ही वॉटर कंडिशनर देता आणि स्पेशली म्हणजे ह्यामध्ये किती किती पद्धतीचे, यामध्ये किती मॉडेल मॉडेल्स आहेत?
याच्यामध्ये कसं असतं साहेब, याच्यामध्ये इंचावरती वॉटर कंडिशनर बनवला जातो.
हां,
एक इंच, एक इंच, दीड इंच, दोन इंच, अडीच इंच, त्यासोबत चार इंच, पाच सहा इंच. हे इंच कशावर ठरतं? पाईपलाईनच्या लेंथवरती आणि मोटरच्या एच पीवरती राहतं.
बर,
आता साधारणपणे हा जो वॉटर कंडिशनर आहे आपण इथं जे आहे आपण आपल्या सँड फिल्टरला बसवणार आहे तो अडीच इंचाचं मॉडेल आहे.
हां,
याचं मॉडेलचं नाव आहे two five E C O P, म्हणजे हे अडीच इंचाचं मॉडेल आहे. आणि याचं साधारणपणे तीन इंच, चार इंच, पाच इंचामध्ये आपले वेगवेगळे कंडेन्सर, वेगवेगळे रेट्स वगैरे याच्यामध्ये आहेत.
ठीक आहे साहेब, अधिक माहिती आपल्याकडून जाणून घेऊ. आता आपण काय करतोय, या ठिकाणी कॅल्बा कंपनीचा पन्नास मीटर क्यूबचा सँड फिल्टर या ठिकाणी आहे आणि त्याला अटॅच काय काय आहे या ठिकाणी जो फर्टिगेशन टँक आहे, फर्टिलायझर टँक म्हणतो आपण, साधारणपणे एकशे वीस लिटरचा फर्टिलायझर टँक आहे, तो ह्याला अटॅच येतो. आता आपण टोटल ज्याला त्याचं जे काय फिटिंग आहे ते या ठिकाणी करणार आहे. या प्लॉटचे मालक पण आपल्या सोबत आहेत, आदिराज डबळे साहेब, त्यांच्याकडे पण आपण जाणून घेऊ काम झाल्यानंतर की काम कसं झालंय ते. आता आपण कामाला सुरुवात करू. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पहिल्यांदा आपण काय केलं, या ठिकाणी आपण सँड फिल्टरची जी फर्स्ट असेंब्ली आहे इनलेटची, त्या असेंब्ली बसवून घेतली. इनबिल्ट सगळ्या काय गोष्टी आहेत त्यात फर्टिगेशन टँक बसवायचा म्हणलं तर कंपनीच अशा पद्धतीने असेंब्ली देते, फक्त ते आपण जोडून घेतली वाल वगैरे टाकून. आणि हा एकशे वीस लिटरचा फर्टिगेशन टँक आहे, फर्टिलायझर टँक म्हणतो आपण. तर ह्यामध्ये तुम्ही जे काय वॉटर सोलेबल खत आहेत ते जरी टाकले डायरेक्ट ह्याला वाल येतात दोन्हीकडे, इकडे एक इकडे एक. ज्यावेळेस आपल्याला घ्यायचं आहे त्याच वेळेस आपण चालू करता चालू करू शकता. आणि अदरवाईज मग ज्यावेळेस आपल्याला तुम्हाला घ्यायचं नाही त्यावेळेस हे कंटिन्यू बंद ठेवू शकता. आणि ह्यामुळे होतं काय की हा जरी वाल थोडासा बंद केला तरी इकडे जाणारा प्रेशर जे आहे ते कमी होऊन इकडं जास्त फास्ट जातं. आणि ह्यामध्ये जाळे असते, बारका फिल्टर राहतो यामध्ये, त्यामधून बारीक बारीक जी कण मॉलिक्युल्स आहेत लहान लहान ते पण ह्यामधून पास होत नाहीत. आणि डायरेक्टली मग ह्याच्यामधून जाऊन मग ते फिल्टरमध्ये राहिलेलं काय सगळं घुसळून डायरेक्ट आपल्या शेतात जातात. आणि त्याच्या पुढं पण आपण काय करणार आहे, स्क्रीन फिल्टरचं इन्स्टॉलेशन करणार आहे. तर आता हे आपण सगळं अगोदर जोडून घेतोय. या ठिकाणी आपण काय केलं आता, जे सगळं फर्टिलायझरचा सेटअप आहे तो आपण या ठिकाणी ओकेमध्ये जोडून घेतला आहे. आता याला इनलेट, तर आता आपण काय करणार आहे, फिल्टरच्या पुढं इनलेट जो आपण direct H D P pipe किंवा काय बसवणार आहे मोटरचा, त्याच्याच पुढं आपण काय करणार आहे, वॉटर कंडिशनर बसवणार आहे. म्हणजे वॉटर कंडिशनरचा ड्युल फायदा अजून एक काय होतोय की काय होतं, क्षारमुळं हा जो लोखंडी फिल्टर आहे तो रस्टिंग होतो कालांतरानं, त्यामुळं ह्यालासुद्धा वारंवार मेंटेनन्स करावा लागतो. त्यामुळं वॉटर कंडिशनरचा ह्याच्यासाठी सुद्धा डबल फायदा आहे. त्यामुळं जर नव्यानं तुम्ही काय गोष्टी करत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने काय गोष्टी काळजीपूर्वक करा. खर्च म्हणलं तर थोडाफार होणारच आहे, कसं आहे ना, तर विना खर्चाचं कुठलीही गोष्ट होत नाही. आणि जेवढं स्वस्तातलं काय गोष्टी तुम्ही इक्विपमेंट टाकचाल तेवढं भविष्यात जाऊन त्याचा महाग पडतं. त्यामुळं अशा काय गोष्टी करा जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी आपण सगळा सेटअप बसवला, या ठिकाणी आउटलेट देणार आहे आणि जे इनलेट आहे त्याला आपण डायरेक्ट जो आपला सेलसेप ॲटोफिलचा सेलसेप नावाचा वॉटर कंडिशनर आहे त्याचं डायरेक्टली इनलेट आपण त्या ठिकाणी देणार आहे. आता या ठिकाणी आपण दुसरं काय करतोय तर प्रेशर गेज बसवतोय. प्रेशर गेज घेताना पण शेतकरी बांधवांनो ग्लिसरीनचं जे असेल कुठल्याही कंपनीचं तुम्ही घ्या, परंतु ग्लिस त्याच्यामध्ये ग्लिसरीन असेल तसेच या ठिकाणी प्रेशर गेज घ्या. जर साधं रेग्युलरली घेतलं बिगर पाण्याचं किंवा ह्याचं तर ते जास्त काळ टिकत नाही. हे थोडं महाग राहतात, तीनशे चारशे रुपयेपर्यंत राहतात, पण अशा पद्धतीनं घ्या जेणेकरून ह्याचंसुद्धा तुम्हाला. आणि प्रेशर गेज दोन टाका फिल्टरला, एक इनलेटला टाका आणि एक आउटलेटला टाका, त्यामुळं इनलेटचा प्रेशर आणि आउटलेटचा प्रेशर तुम्हाला दोन्ही काउंट करता येईल. शेतकरी बांधवांनो, आता आपण काय केलं, या ठिकाणी इनलेट दिली. इनलेट तर कशा प्रकारे दिली तर या ठिकाणी डायरेक्ट एच डी पीमधनं अडीच इंच ऑलरेडी यांची पाईपलाईन होती, पाच एच पीची मोटर आहे, त्यामुळे आपण त्यात काय बदल केला नाही. आणि अडीच इंचीचंच कंडिशनर सगळ्या गोष्टी अटॅचमेंट करून पुढं तीन इंचीमध्ये फिल्टर आहे आपला आणि आउटलेट ही तीन इंच आहे, त्यामुळे आता अशा पद्धतीनं त्याची आपण इनलेट देतोय.
ते एक
या ठिकाणी कटपॉईंट करून घेतोय आणि डायरेक्ट इनलेट दिली. <clears throat> आता या ठिकाणी एल्बोचं अटॅचमेंट या ठिकाणी आपण करतोय, पण या ठिकाणी जर बेंड असलं तर अधिक सोयीस्कर होतं, म्हणजे पाण्याचा फ्लो जो आहे तो कमी होत नाही. पण आता ऑलरेडी आता मालकाने एल्बो आणल्यात, त्यामुळे आपण एल्बोच या ठिकाणी जोडून घेतो.
डबल
ए डायरेक्ट फाडा. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी टोटल फिल्टरचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण काय करतोय, जे आपलं वॉटर कंडिशनर आहे त्याची सप्लाय जे आहे ते आपण डायरेक्ट काय करतो, जे मोटरीला वायर जाणार आहे त्याला देतोय. साहेब, हे कुठल्या फेजला जोडणार आहे तुम्ही नेमकं?
हा वॉटर कंडिशनर ॲक्च्युली ह्याचा जो सप्लाय आहे, मोटरचा स्टार्टर आहे तो थ्री फेजमध्ये आहे.
हां, बर,
थ्री फेजमध्ये आहे, त्यामुळे आपण या मशीनमध्ये थ्री फेज ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे.
हां हां हां
आता हे जे तीन आहेत ह्याच्यामध्ये आपण दोन्ही फेज, दोन्ही मेन फेज द्यायच्या, रेड आणि येलोला द्या, रेड आणि येलोला तिन्हीपैकी कोणतीही देऊ शकता, काही अडचण नाही, परंतु रेड आणि येलोला बाजूबाजूला द्या, जेणेकरून आपला वॉटर कंडिशनर चालू होऊन जाईल, मोटर बरोबर चालू होईल, मोटर बरोबर बंद होऊन जाईल.
हां, कुठल्या कुठल्या? बर बर. आणि जर सपोज धरून चला घर वगैरे जवळ आहे, सिंगल फेजची लाईट आहे, कंटिन्यू जो चालू राहिला ह्याला सप्लाय दिली तर काय अडचण?
नाही नाही काहीसुद्धा अडचण होत नाही. आपलं ट्रान्सफॉर्मर चांगल्या क्वालिटीचं आहेत, आपण सिंगल फेज सप्लायमध्ये कंटिन्यू सप्लाय दिला तरी चालू शकते.
हां, ओके ओके ओके, धन्यवाद. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी वॉटर कंडिशनरचं या ठिकाणी इनलेट आहे या ठिकाणी पद्धतीनं इनलेट आहे आणि आता इथून डायरेक्ट आपण काय केलंय, वॉटर कंडिशनरला अटॅच केलंय. म्हणजे डायरेक्ट पाणी आलेलं वॉटर कंडिशनरमधून पास होऊन डायरेक्ट ह्या फिल्टरला जाते. कुठल्या आपल्या सँड फिल्टरला. सँड फिल्टरच्या पुढं आपण काय केलंय, जो आपला फर्टिलायझर टँक आहे त्याचं इन्स्टॉलेशन केलंय. आणि ज्यावेळेस आपल्याला वॉटर सोलेबल खतं ज्यावेळेस सोडायचे आहेत त्यावेळेस त्यावेळेस इथून येणार आणि ज्यावेळेस आपल्याला सोडायचं नाही त्यावेळेस एनी टाईम एनिवेअर हा वाल बंद राहणार. आणि हा झाला इथला विषय. तिथून परत ना पाणी पास होऊन डायरेक्ट आपण काय केलं आहे, आउटलेट इकडे सांगितलं. डायरेक्ट आपण आउटलेट अशा पद्धतीने दिले. या ठिकाणी त्यांचा जुना फिल्टर होता, त्यालाच आपण अशा पद्धतीने अटॅचमेंट केली. आता या ठिकाणी जाळी वगैरे वगैरे मारून साईडनं पत्रा मारून वर शेड करायचा आहे. त्यामुळे आता तुम्हाला उघड असल्यामुळे थोडंफार असं दिसणार, पण कालांतरानं जरी कट्टा मोठा केला, दहा बाय दहाचा केला तरी योग्य राहतो. काही तुम्हाला साहित्य वगैरे यामध्ये ठेवता येतं. शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी उमराणे, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी आलोय. जत तालुक्यातलं एकदम शेवटचं गाव आणि महाराष्ट्रातलं पण शेवटचं गाव म्हणलं तर या ठिकाणी परत ना कर्नाटक बाउंड्री लागते इथून चार पाच किलोमीटरवरून. तर आदिराज डफळे साहेब या गावचे शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटवर आज आपण टोटल जो ऑटोफिल कंपनीचा सेल्सेफ वॉटर कंडिशनर आहे त्याचं इन्स्टॉलेशन केलं आहे, कॅल्बा कंपनीचा फिल्टर त्याचं इन्स्टॉलेशन केलं आहे, प्लस फर्टिलायझर टँक त्याचंही इन्स्टॉलेशन केलं आहे. तर आपण त्यांनाच विचारू की काम कसं झालं आहे आणि त्यांची आणि आमची ओळख पहिल्यांदा कुठं झाली होती. ओळख करून.
नमस्कार, अ, मी आदिराज सिंह डफळे, अ, मुक्काम पोस्ट उमराणी, अ, तालुका जत, जिल्हा सांगली. अ, आमच्या इथं अ, Siddharth Kate साहेबांनी सँड फिल्टर, फर्टिगेशन टँक आणि ऑटोफिल कंपनीचं सेलसेफ वॉटर कंडिशनर बसवलेलं आहे. अ, आम्हाला ज्या वेळेला पाण्याचा प्रॉब्लेम जाणवायला लागला, सवळ पाणी असल्यामुळं जरा अ, मुळी प- चालना, बंद पडायला लागली पांढरी मुळी द्राक्षाची आणि अ, पानं करपायला लागली, उत्पादनावरती परिणाम व्हायला लागला. तर आम्ही त्यावेळेला पर्याय शोधत होतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, मला इंस्टाग्रामवरती Siddharth काटेंचा चॅनल सापडला. त्या चॅनलवरती मी त्यांचे सगळे पूर्वीचे केलेले कामं, त्याचे सगळे व्हिडिओ पाहिले आणि त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर अ, त्यांना इकडं बोलवून घेतलं, सर्वे करून सगळं काय लागते काय नाही ते सगळं बघून आम्ही सगळं मटेरियल आणून घेतलं आणि त्यानंतर आज रोजी त्यांनी येऊन इथं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. त्यांचं काम अगदी चांगल्या पद्धतीचं आहे, टेक्निकली काम करतात, अ, काम अ, सुबक पद्धतीने केलेलं आहे. दिसायला आपण बघू शकता त्यांनी चांगल्या पद्धतीने सगळं केलेलं आहे. अ, आम्ही सुद्धा त्याला सगळं जे करायला लागतं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर ते सगळं तयार केलेलं आहे. कट्टा केला, हा आठ बाय आठचा चांगला कट्टा करून घेतला.
हो, चांगलं केलं.
तो बेसिक महत्त्वाचा आहे, कारण हिचं इन्स्टॉलेशन त्याच्याशिवाय चांगल्या पद्धतीने होत नाही. तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या पद्धतीनेच कट्टा जर का केला, थोडा खर्च होतो पण कायमस्वरूपी होतं ते.
अ, तर हे पद्धतीने अशा पद्धतीने केलं तर रिझल्ट नक्कीच चांगले येतील, अ, उत्पन्न उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तरी त्यांनी त्यांच्या ह्या अ, ह्याचा फायदा करून घ्यावा.
साहेब साहेब आमचं सुद्धा हेतू हाच असतो की शेतकरी बांधवांचा फायदा हा आमच्या माध्यमातून सातत्याने व्हावा. आता या ठिकाणी तुम्ही आम्हाला येण्याची संधी दिली, काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या टीमच्या वतीनं मनापासून आपला आभार. आपलंसुद्धा शेतकरी बांधवांनो, कुठंही पश्चिम महाराष्ट्रात असू द्या, विदर्भात असू द्या, जितक्या लांब जाणं येणं शक्य होईल तितक्या लांब मी येईन. आपलं काम करण्याची तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर आम्ही काम त्या ठिकाणी येऊन खात्रीपूर्वक काळजीपूर्वक करू, त्याबद्दल काय वाद नाही. त्यामुळे जर तुमचं काय काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि जर वॉटर कंडिशनर बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर तुषार गायकवाड साहेबांनी ऑलरेडी माहिती दिलेलीच आहे त्याला. ते आमचे गिरीश चांदणे साहेब आहेत, त्यांनी मॅन ते मे ते मेन मॅन्युफॅक्चरर आहेत त्याचे. तर वॉटर कंडिशनर जर साहेब तुमचं जर पाणी पाण्यामध्ये तुमच्या जर क्षार असतील, पाण्याचं
सवळ सवळ असेल पाहिजे.
पाणी सवळ असेल,
सवळ असेल, जर हार्डनेस पाण्याचा जास्त असेल, जड पाणी असेल तर त्या ठिकाणी वॉटर कंडिशनर बसवलेला कधीही चांगला.
जड असेल पाणी.
आदिराज डफळे साहेबांची या ठिकाणी द्राक्षाची बाग आहे, ऑलरेडी जर बघितलं तर त्यांना उत्पन्नात या वेळेस थोडीशी घट पा बघण्यात भेटली. आता ह्याचा रिझल्ट पुढल्या वर्षी आपल्याला जाणवल, त्याचाही आपण व्हिडिओ पुढल्या वर्षी इथं येऊन आपण या आमच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे. तर तुम्ही नव्यानं काय गोष्टी करत असाल तर टेक्निकली काय व्यवस्थितरित्या करा, जेणेकरून त्याचा पुढे जाऊन तुम्हाला भविष्यात तोटा त्याचा सहन करावा लागणार नाही. धन्यवाद साहेब आपलं मनापासून.